नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सन्माय आपलं सर स्वागत करतो. आपण या परिपूर्ण व्हिडिओत आपण हे मॅजिक जेलचा आपण बराच वेळा उल्लेख केलेला आहे. आपण सांगितलं की बाबा ड्रिपसाठी वापरू शकता, पांढऱ्या मुळीसाठी वापरू शकता. पण आपण ह्याचा वापर जो आहे तो आज आपण बिया ह्याच्या करण्यासाठी, भिजवण्यासाठी उपयोग केला आहे, जेणेकरून आपले बीज प्रक्रिया करण्यासाठी, जेणेकरून आपले बियाणं जे लागवड करणार आपण ते लवकरात लवकर व्हावं आणि चांगली उगम क्षमता व्हावी बियाणं यासाठी वापरले आपण, बरोबर आहे. जसं की तुम्ही पाहू शकता की ह्या डब्यावरती आपण मेन्शन केलेलं आहे की हे बीज प्रक्रियेसाठी वापरू शकतो आपण. साधारणपणे बीज प्रक्रिया करण्यासाठी पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी वापरायचे, पंचवीस ग्रॅम यातलं, बरोबर आहे. आता पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाण्याचं आपलं बियाणं वापरायचे पन्नास ग्रॅम, त्यामुळे फक्त एक काय साधारणपणे पाच ग्रॅम ह्यातलं मॅजिक जेल घेतलं आणि साधारणपणे एक शंभर मिली पाणी हे डब्यामध्येच आपण भिजू घातलं विशेष म्हणजे आपल्याला. तर तुम्हाला मी दाखवतो, चला तर पाहूया मग आपण. जसं की तुम्ही पाहू शकता ह्यात आपण कारले आणि दोडक्याच बियाणं भिजू घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बियाणं, त्यात बियाणं दिसेल आपल्याला, हो, कारल्याचे आणि दोडक्याचे बियाणं. आता बीज प्रक्रिया केल्यानंतर फायदा असा होईल आपल्याला की साधारणपणे आपल्याला कारले उगवण्यासाठी आपल्याला साधारण सात ते आठ दिवसाचा कालावधी लागतो, बरोबर आहे. आणि दोडका उगवण्यासाठी तीन ते चार दिवसाचा. आता हे कारले बियाणे भिजवून आपण रात्री भिजू घातलं होतं, आपण रात्री व्हिडिओ काढणं शक्य झालं नाही, त्यामुळे मी आता व्हिडिओ काढून टाकतोय आपल्याला. तर कारले बियाणे भिजवल्यानंतर साधारणपणे पाच ते सहा दिवसात उगम क्षमता चांगली होते आणि दोडका बियाणे आपल्याला रेग्युलर तीन दिवस उगवत, त्यामुळे दोन ते तीन दिवसात त्याची उगम क्षमता सुरू होतं आपल्याला. त्याचा फायदा असा होतो की उगम क्षमतेचा जो कालावधी, समजा आता बियाणं कारल्याचं बियाणं थोडंसं जास्त दिवस घेतो, ते चार ते पाच दिवसात उगा सुरू होऊन जातं आपल्याला, जेणेकरून आपलं सगळं बियाणं युनिफॉर्मली उगवतं, पुढं मागं बियाणं अजिबात होत नाही आपल्याला. कधी कधी काय होतं, आपण कारला लागवड करतो पण बियाणं पाणी पोचण्यासाठी किंवा भरपूर काय रिझनमध्ये उगवत नाही लवकर, त्यासाठी आपण बीज प्रक्रिया करून घ्या, नक्कीच चांगला रिझल्ट. आता हे तुम्ही मॅजिक जेल आहे, हे तुम्ही कारले दोडकेच नाही सगळ्या प्रकारच्या बियाण्याला तुम्ही वापरू शकता. जे तुम्ही बीज प्रक्रिया बीज प्रक्रिया करणं शक्य आहे आपल्याला, ते प्रत्येकाला बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता आपल्याला. हे पंचवीस ग्रॅम मॅजिक जेल एक साधारणपणे जर एक किलो बियाणं घेतलं तुम्ही तर अडीचशे ते पाचशे मिली पाणी घेऊन त्यात मिसळायचं आणि त्यात ते बियाणं भिजवून घालायचं बरोबर. सकाळच्या ते बियाणं बाहेर काढून सावलीत वाळू घालायचं, परत आपल्याला उन्हात वाळू घालायचं नाही, सावलीत घालायचं, जेणेकरून आपल्याला बियाणचं पूर्ण वाळणार नाही, फक्त सीडकोट वाळला पाहिजे आपल्याला, जेणेकरून पेरताना किंवा लावताना बियाणं हाताला चटकणार एवढं काळजी घेण्यासाठी आपल्याला सावलीत वाळवायचे, बरोबर आहे. सावलीत वाळल्यानंतर मग तर पुढे तुम्ही लागवडीसाठी वापरू शकता बियाणं, बरोबर आहे. म्हणजे कोणत्याही बियाण्यासाठी तुम्ही वापरू शकता, काही अडचण नाही आपल्याला. मॅजिक जेल नाही भेटलं तुम्हाला तर ह्या ह्युमिक ॲसिडचं कोणत्याही कंटेंट तुमच्याकडे उपलब्ध असेल ते तुम्ही वापरू शकता, बरोबर. एन एस क्रॉप्सांचं ते माझ्याकडे उपलब्ध आहे त्यामुळे मी हेच वापरलं, बरोबर. बाकी का तर मला काय ह्या प्रोडक्टविषयी माहिती लागली, काय समस्या आल्या, काय माहिती ह्या प्रोडक्टविषयी किंवा दुसऱ्या प्रोडक्टविषयी माहिती मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.